देशाचे नेते सन्माननीय राहुल गांधी, लोकसभेचे विरोधी पक्षनेते, सध्या अमेरिकेमध्ये त्यांचा दौरा चालू असताना त्यांना उच्च विद्याविभूषित लोकांनी चर्चेसाठी आमंत्रित केलं. त्या चर्चेमध्ये बोलत असताना माननीय राहुलजी गांधी यांनी इंग्लिशमध्ये जे भाषण संभाषण तिथे केलं, कारण तिथे काही महाराष्ट्रीयन लोक नाही किंवा भारतीय लोक नसल्याने सर्व जगातील उच्च विद्याविभूषित अभ्यासू लोक व्यक्तिमत्व तिथे हजर असताना त्यांच्यासमोर माननीय राहुल गांधी यांनी चर्चा करत असताना भारतामधील विषमता दूर करताना जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्य आपल्याला मिळालं तेव्हा आरक्षणाचा मुद्दा टाकला की आरक्षण दिल्यानंतर ज्या तळागाळातील मागासवर्गीय असतील, अल्पसंख्याक असतील, आदिवासी असतील किंवा जे काही ओबीसी असतील यांना समानता आली पाहिजे, यांचा व्यावहारिक वापर जो आहे तो समानतेचा झाला पाहिजे, तेव्हा देश प्रगती करेल. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाचा मुद्दा टाकला व स त्यावेळचे जे आपले राष्ट्रपुरुष होते त्यांनी पंडित जवाहरलाल नेहरू असतील, महात्माजी गांधी असतील किंवा सरदार वल्लभभाई पटेल, त्यावेळची सर्व टीमनी ते आरक्षण मान्य केलं. आणि मान्य का केलं, जोपर्यंत प्रत्येकाचा स्तर हा उंचावत नाही, सामाजिक दरी किंवा आर्थिक दरी त्यांची समानता जर येत नाही तोपर्यंत ते आरक्षण दिलं पाहिजे असं बाबासाहेबांनी त्यावेळेस सांगितलेलं होतं. आणि तेच वाक्य आता राहुलजी गांधी यांना इंग्रजीमध्ये तिथे प्रश्न विचारण्यात आल्यानंतर राहुलजी गांधी यांनी सांगितलं की जोपर्यंत सामान्यता दर उंचावत नाही तोपर्यंत तोपर्यंत आरक्षण रद्द करता येणार नाही, वाढल्या आरक्षणाचा कोटा वाढवला पाहिजे असं त्यामध्ये राहुल गांधी बोलले. परंतु महाराष्ट्रातील काही अज्ञानी अशिक्षित गुंड प्रवृत्तीचे आमदार संजय गायकवाड यांनी काल असं सांगितलं की राहुलजी गांधी यांनी आरक्षण रद्द करा असं सांगितलं आहे, परंतु भाजपाचे एक चमचेगिरी करणारे आणि शिंदे गटाचे बिंडोक आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधी यांची जीभ छाटावी. अरे राहुल गांधींची सर तुम्ही करू शकणार नाही, अरे ह्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देशाचे पंतप्रधान या दोघांच्याही शिक्षणाची जर आलेख बघितला तर सन्माननीय राहुल गांधी हे उच्च शिक्षित आहे, मोठमोठ्या त्यांच्या डिग्री आहेत आणि उच्च विद्या विभूषित आहे, सर्व भाषावर कमांड आहे, सर्व बाकीचं नॉलेज त्यांना आहे. अशा असताना एक अनपढ गवार गुंड प्रवृत्तीचा आमदार त्यांची जीभ छाटाची भाषा करतो आणि त्याच्यावर महाराष्ट्रातील फडणवीस गृहमंत्री असताना म्हणजे भाजपाचा अजेंडा ह्या गुंडाच्या तोंडून वधून घेत आहेत. तर माझं फडणवीस साहेबांनाही विनंती आहे की फडणवीस साहेब, तुम्ही हे गुंडगिरी पोचण्याचे धंदे बंद करा. आम्ही गांधी तत्वाचे लोक आहेत, गांधीवादी लोक आहेत. गांधींनी जरी काठी हातात घेऊन इंग्रजांना, ब्रिटिशांना इथून हलवलं, इथून घालवलं आणि सरकार स्वातंत्र्य मिळवून दिलं, तर गांधीचे चेले सुद्धा काही हे नाहीये की तुम्हाला घाबरतील, तुमच्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना घाबरतील असा कोणता विषय नाहीये. आम्ही गांधीचे चेले आहेत, परंतु अशा गुंडगिरीला गुंडगिरीला आम्ही कधीही स्थान देणार नाही. अशा प्रकारच्या गुंडाचा निषेध मुक्ताईनगर तालुका Congress कमिटी करत आहे आणि या गुंडाला याच्यावर केसेस झाल्या पाहिजे, याला अटक झाली पाहिजे अशी मागणी आम्ही मुक्ताईनगर तालुका Congress कमिटीच्या वतीने करत आहोत.